नमस्कार मित्रांनो, Kamali या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत असतो की अनिकाला बर्थडे पार्टीला इन्व्हाइट न केल्यामुळे तो खूप चिडलेली असते आणि इन्व्हिटर इन्व्हिटेशन कार्ड सारखं पाहत बघत असते की माझं नाव यामध्ये का नाही. तर ती चिडून सगळ्यांना बोलत असते, मी किती चांगलं राहते, मी काही काम करते, तरीही माझ्यासाठी कोण असं का बोलत नाही, मला का नाही इन्व्हाइट केलेलं. तर तिची आजी तिच्याकडे पाहत असते, ही एवढी का चिडली आहे, अशी का बोलत आहे. आणि तिच्या आईलाही खूप वाईट वाटलेलं असतं की अनिकाला बर्थडे पार्टीसाठी इन्व्हिटेशन दिलेलं नसतं. तर ती चिडून बोलत असते, का सांगा तुम्ही सगळे मला का नाही इन्व्हिटेशन कार्ड दिलेलं, मी इतकी घाणेरडे कपडे घालते, मी तिथे कॅन्टीनमध्ये काम करते, मी एवढं बदलले, मी एवढं सगळ्यांना चांगलं चांगलं बोलते, तरीही मला इन्व्हिटेशन कार्ड का नाही दिलेलं, सांगा तुम्ही सगळ्यांनी का, वाय वाय डॅड तुम्ही सांगा का नाही दिलेलं मी इन्व्हिटेशन कार्ड. तर तिचे वडील म्हणतात, अरे वा झाली तुझी नाटकं, संपलंही तुझं सगळं नाटक. ती बोलत असते, मग सांगा मला का नाही बोललेलं, कारण काय याचं मला सांगा, या नयनतारा आंटीनं असं का केलं आहे. तिची ग्रॅनी मात्र विचारामध्ये असते, बरोबर आहे, बरोबर बोलते अनिका, का नाही तिनं बोलवलं असेल माझ्या नय मुलीला, अशी बोलत असते. तर ती एवढे थांबा मी काय करते ते पहा. आणि ना प्रेक्षक ही डायरेक्ट नयनतारा मॅडमना कॉल करते आणि ते पाहून घरातले मात्र शॉक होतात की हिनं का कशाला कॉल करून बोलवायचं. तर तिचे वडील ही विचार करत असतात, अशी कशी आपली मुलगी आहे. आणि ती फोनवरती बोलतं, हॅलो हॅलो आंटी, का कमी आवाजात बोलते, हॅलो आंटी मला फक्त एवढं जाणून घ्यायचं होतं की इन्व्हिटेशन तुमच्याकडून काही चुकी झाली आहे का. तर बोलते कोणती, तर इन्व्हिटेशन कार्डमध्ये माझं नाव लिहायचं राहिलं आहे का. तर बोलते नाही, असल्या गो असल्या चुकीना माझ्याकडून होत नाहीत, अशी ती बोलते. तर बोलते का म्हणजे मला फक्त जाणून घ्यायचं होतं का का तुम्ही माझं इन्व्हिटेशन कार्डमध्ये नाव दिलं नाही. तर तिकडून नयनतारा बोलते, हे बघ अनिका, मला कोणाला इन्व्हिटेशन द्यायचं होतं त्यांची मी नावं प्रॉपर त्यामध्ये टाकली आहेत, त्यामुळे तुझं नाव त्यामध्ये नाही याचा अर्थ मी तुला इन्व्हिटेशन दिलं नाही एवढं तर तुला समजू शकतं. हे ऐकल्यानंतर तिची आई शॉक झालेली असते की अनिकाने असं करायला नाही पाहिजे होतं, डायरेक्ट कशाला ना कॉल करायचा. आणि कॉल करून सुरुवातीला छान बोललेली असते, तुम्ही विसरलाय का माझं नाव त्यामध्ये टाकायला इन्व्हिटेशनमध्ये, माझं नाव का नाही इन्व्हिटेशनमध्ये, असं बोलत असते. तिकडून नयनतारा बोलते ना जेव्हा की मी ज्यांची नावं द्यायची होती त्यांची दिली आहेत, तेव्हा मात्र तिला राग आलेला असतो आणि ती परत परत रिपीट विचारते, मला कारण समजेल का तुम्ही का नाही माझं नाव दिलेलं, का दिलेलं नाही, असं तिला बोलत असते. हे मात्र तिच्या आजीला अजिबात आवडलेलं नसतं. अन्नपूर्णा मॅडमना रा वाटत असतं ही अशी कशी आहे. आणि इकडून तिनं नयनतारा कॉल कट करते आणि हिनं समजून घ्यायला हवं होतं, आता कॉल कट केला आहे म्हणजे आपण तिला बोलवायचं नाही, तरीही ती डबल तिकडं कॉल करते आणि डबल बोलते, एक मिनटं नयनतारा मॅडम, मला ना खरंच जाणून घ्यायचं आहे नक्की काय प्रॉब्लेम काय आहे मला न बोलवल्याचा. तर ती बोलते, हे बघ तुला पहिली गोष्ट सांगते, एक तर तुला तुझ्याकडे माणुसकी नाही आणि ज्या व्यक्तीकडे माणुसकी नाही ती व्यक्ती मला आवडत नाही.
दुसरी गोष्ट की तू पूर्णपणे खोटं बोलतेस, ठीक आहे. आणि तू काय करतेस माहिती आहे का की तुझ्या डोक्यामध्ये ना कायम नुसत्या कुरापती चालू असतात. इकडे अन्नपूर्णा मॅडम बोलतात की अगं रागिनी, हे काय, हिला समजत नाही का, हिने का कॉल केला आहे? तर इकडे तिची ग्रॅनी बोलते का बरोबरच केलं ना, तिला बड्डेला काय इन्व्हाइट केलं नाही हे तिनं विचारलंच पाहिजे ना, आणि तू आहेस ना तिची आजी, मग तू बोलतेस का तिच्या बाजूने, तू विचारतेस का? इकडे मात्र अन्नपूर्णा आजीला हे आवडलेलं नसतं आणि ती बोलत असते, रागिनी हे काय, मी तिला का थांबवते, कॉल कट कर का म्हणते, हिला एवढंही समजत नाही का, कशी अशी पोरगी आहे ती, अशी बोलत असते. आणि ही ना मूर्ख मुलगी फोनवरती बोलत बाहेर जाते. इकडून त्या मात्र तिला छान लेक्चर देतात. तुला सांगू का गोष्टी म्हणलेल्या असतात, एक तर तू जी बोललीस की मी बदलले, मी प्रायश्चित्त करते, हे सगळं खोटं आहे. हां, तुझ्यामध्ये कुठलीही माणुसकी नाही, त्यामुळे मला माणुसकी नसलेले व्यक्ती आवडत नाहीत. तिसरी गोष्ट, तुझ्या डोक्यामध्ये ना सारख्या काही ना काही कुरापती चालू असतात. आणि फॉर your kind information, कुरापी म्हण कुरापती म्हणजे काय तुला माहिती आहे का? कुरापती म्हण म्हणजे एखाद्या व्यक्तीला सारखं ना काही ना काही त्रास देण्याचा, वाईट गोष्टी डोक्यात आणणे हे तुझ्याकडे चालू असतं, ठीक आहे. आणि तुझ्याकडे ना व्यक्तींशी, माणसांशी कसं बोललं पाहिजे, आदराने कसं बोललं पाहिजे हे तुला त्यातला काही कॉमन सेन्स नाही. आणि महत्त्वाची गोष्ट, जी तू बोललीस मी बदलले, मी प्रायश्चित्त करते, हे सगळं तू खोटं बोललीस. आणि हे जर खरं असतं तर तू आत्ता मला कॉल करून तुला इन्व्हिटेशन कार्ड का दिलं नाही हे तू मला विचारलं नसतंस. अशा भाषेमध्ये तिच्याशी बोलतात. आणि एवढं होऊनही तुला समजतं का मी का तुला बोलवलं नाही हे तुला समजायला हवे. आणि ना मला तुझ्याबरोबर बोलण्यात काहीही इंटरेस्ट नाही, त्यामुळे मला तुला खरंच इन्व्हाइट करायचं नाही. हे तुला सगळं समजलं आहे का मी काय बोलते ती? अनिका मात्र हे शॉक होऊन ऐकत असते. तिला असं वाटत असतं ही एवढा माझा इन्सल्ट कसा करू शकते, कसं मला अशी बोलू शकते. आणि नयनताराने मात्र तिची बरोबर वाजवली असते. तिने बरोबर तिच्या तुझी जागा काय आहे हे दाखवून दिलेली असते. आणि त्यानंतर ती फोन ठेवताना बोलते, ही तुझी नाटकं जी बदलायची आहे ती सगळी बाजूला ठेव, कारण हा सगळा खोटारडापणा आहे, तो मला अजिबात आवडत नाही. आणि आता मला परत तू कॉल करू नकोस, मला ना बाकीची खूप महत्त्वाची कामं आहेत, ठीक आहे, तुला समजलं मी काय सांगितलं ते, त्यामुळे तू लक्षात ठेव आणि ह्या सगळ्या गोष्टी रिमाइंड रिमाइंड करून आठव, बरोबर ना, असं तिला बोलतात. आणि ती मात्र रागाने पाहत असते की मला असं कसं त्या बोलू शकतात. त्यानंतर किचनमध्ये राधिका आणि कमळीची आई छानपैकी काम करत असतात आणि राधिका गाणं बनवत असते, तुझ्या गळा माझ्या गळा रिमझिम मोत्याच्या माळा. त्यानंतर मात्र कमळीची आई तिच्याकडे पाहत असते, अरे वा छान गाणं म्हणते, बोलते राधिका ताई तुमचा आवाज खूप छान आहे, मग तीही हसते. त्यानंतर त्या दोघींचं बोलणं चालू असताना तेवढ्यातच नयनतारा मॅडम येतात. नयनतारा मॅडम म्हणतात, झाली का तुमची तयारी जेवणाची, अशी बोलत असतात. तर ते बोलतात, साधनाताई आणि राधिका, तुमच्याकडे गेस्टची लिस्ट आली आहे ना, आणि जेवण काय करायचं आहे, मेनू काय आहे हे तुम्हाला समजलं आहे ना, असे तिथे येऊन बोललेले असतात. तर इकडे ते बोलत असतात, हो हो झाली आहे आमची तयारी, आमच्याकडे आले आहे मेनू कार्ड, काय करायचं आहे ते माहीत आहे. तर नयनतारा मॅडम म्हणतात, साधनाताई तुम्हाला सांगू का, तुम्ही जो त्या दिवशी स्वयंपाक केला होता तो अन्नपूर्णा मॅडमला खूप आवडला होता आणि आज ना खूप महत्त्वाचे सगळे माझे ओळखीचे येणार आहेत आणि आजही जेवण तसंच झालं पाहिजे, त्यामुळे आजचा स्वयंपाकही उत्तम झाला पाहिजे असं त्यांना सांगत असतात. आणि इकडे ती बोलत असते कमळीची आई, हो मॅडम काही काळजी करू नका, आजही स्वयंपाक छान होईल, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्वयंपाक होईल. आणि राधिका बोलत असते, हो आई खरंच काळजी करू नका, तुम्ही सांगितलं ना त्या पद्धतीने छानपैकी स्वयंपाक होईल, आम्ही छान तयारी करतो. त्यामध्येच खरं तिचं बोलणं ऐकून न घेताना नयनतारा साधनाला बोलतात, साधना ताई तुम्ही चालू करा हां, तुम्ही स्वयंपाक करा आणि ना राधिका आणि तू आणि बाकीचे स्टाफ तुम्ही ना त्यांची मदत करा. हे बोलल्यानंतर खरं राधिकाला वाईट वाटलेलं असतं की आईंनी आपल्याला स्वयंपाक करू नको असं इनडायरेक्टली सांगितले आहे. आणि कमळीची आई पण तिच्याकडे बघत असते, खरंच राधिका ताईंना वाईट वाटलं असेल ना. त्यानंतर नयनतारा तसं बोलून तिथून निघून जाते आणि कमळीची आई मात्र तिच्याकडे पाहत असते, खरंच राधिका किती छान स्वयंपाक करते, तरी ते मॅडम कशा बोलल्या आहेत. त्यानंतर ते राधिका ताईंना हाक मारून म्हणते, राधिका ताई तुम्ही पण काय तर छान कर, तुम्हीही स्वयंपाक छान करता हां, तुम्ही पण तुमच्या आवडीचा एखादा पदार्थ करा ना. तर ती बोलते, नाही नाही राधिका ताई करा ना तुम्ही पण छान छान एखादा पदार्थ. तर तिला आईने काय सांगितलेलं असतं ते आठवतं आणि ती बोलते, नको नको साधनाताई, कसं आहे माहिती आहे का, आईने सांगितले ना तू करू नको म्हणून, आणि मी जर एखादा पदार्थ जर केला आणि तो आईना समजला तर त्या आई त्याला हातही लावणार नाहीत, मग त्यापेक्षा नको, तुम्ही सांगा ना, तुम्ही छान स्वयंपाक करता, मी ना तुम्हाला मदत करू लागेन असं तिला बोललेली असते. पण खरं तिला मनातून वाईट वाटलेलं असतं आणि ती त्यांना बोलते, नाही तसं काही नाही साधनाताई, तुम्ही बोलाल ना त्या पद्धतीने मी तुम्हाला मदत करू लागेन, हं मी नाही कोणता पदार्थ करणार असं तिला समजावते. आणि मग मात्र कमळीची आई तिला समजावत सांगते, तुम्हाला हे गाणं माहिती आहे का? ती म्हणते कोणतं? तर एका तळ्यात होती बदके तिने सुरेख असं बोलल्यानंतर मात्र राधिकाला छान वाटतं की आपलं मन प्रसन्न करण्यासाठी साधनाताई आपल्याला मदत करत आहे आणि ती मनातल्या मनात हसते आणि ते गाणं गुणगुणण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर त्या दोघींचं हे कन्व्हर्सेशन बघून त्या बाकीच्या दोघीही आनंदी होतात की खरंच साधनाताई किती छान आहे, राधिकाताईंना समजून घेत आहेत असं त्यांचं कन्व्हर्सेशन चालू असतं तिथे. आणि त्यानंतर ती प्राजूसाठी केक करण्यासाठी घेते. इकडे मात्र Kamali हॉस्टेलच्या रूममध्ये मस्तपैकी ना विचारामध्ये असतात, कसल्या भारी आहेत ना नयनतारा मॅडम, कसला भारी पाहुणचार केला त्यांनी, खरंच खूप छान केला असंच त्या त्याच विचारामध्ये असते. तिने दिलेलं गिफ्ट, ती मला सॉरी म्हणलेली ह्या विचारातच असते आणि आरशामध्ये पाहत असते, लाजत असते आणि हे सगळं ना.
तिची मैत्रीण पाहत असते निंगी, आणि हिला काय झालं, ही अशी का करते? आणि तिला पाठीमागून येऊन पकडते, अगं काय झाले Kamali, असं का करायला लागलेले आहे, कुठल्या ह्याच्यात आहेस तू? तर ती बोलते, अगं तुला माहिती आहे ना नयनतारा मॅडमनी खरंच मला एवढ्या मोठ्या असून सॉरी म्हणल्या, मला घरी बोलवलं, एवढा भारी पाहुणचार केला, कसलं भारी ना. तर इकडे बोलते हो भारीच आहे. मग ती बोलते आपल्याला तिच्याकडून शिकायला पाहिजे ना. Kamali बोलते एवढ्या मोठ्या असूनही ते सॉरी बोलतात. तर ही बोलते निंगी त्यात काय एवढं मोठं, मी पण तुला चुका केल्या किती वेळा सॉरी म्हणते, त्यात काय, पण बाई मला खरंच भीती वाटते. कशी बोलते, ए मुली असं बोलत असतात, मला मला ना खरंच त्यांची भीती वाटते. आणि कोण येते स्वतःच्या पायावरती दगड मारून घ्यायला, पण आता ना मला ना भीती वाटत नाही, तू बरोबर आहेस ना, त्या तुला काय बोलत नाही, त्यामुळे मला आता भीती वाटत नाही, त्यामुळे मी तुझ्याबरोबर येणार असं निंगी तिला म्हणत असते. आणि इकडे ते बोलतात बरं आता आपल्याला प्राजूसाला बड्डेला काय तर गिफ्ट घेतलं पाहिजे ना, असं निंगी बोलते. तर Kamali म्हणते हो हो घेतलं पाहिजे गिफ्ट काय तर, चला आपण जाऊन आणू गिफ्ट, असं त्या दोघींचं बोलणं चाललं असतं. आणि दोघीही आता बड्डे पार्टीला जाण्यासाठी रेडी होण्यासाठी येतात. त्यानंतर इकडे अन्नपूर्णाजी आणि राजन दोघे बोलत असतात, कोणत्या तर मीटिंगबद्दल त्यांचं बोलणं चाललेलं असतं. तर राजन काय बोलतो, आई आता दोन वेळा आपल्यामुळे ती मीटिंग थांबली आहे, आता आपल्याला ते काही करून मीटिंगला जावं लागणार आहे आणि मला असं वाटतं आपल्याला लेटही होईल. तर इकडे अन्नपूर्णाजी बोलतात हो ठीक आहे चल, पण काय आहे ना नयनताराने एवढ्या आपल्याला आग्रहाने निमंत्रण दिलं आहे आणि आपण जर गेलो नाही तर तिला वाईट वाटेल, मला असं वाटतंय तिला मला फोन करून सांगावं लागेल. तर राजन बोलतो ठीक आहे कळव तू त्यांना. त्यानंतर ती बोलत असते थांब मी थोड्या वेळातच कळवून सांगते की आपल्याला जायला लेट होणार आहे आणि काय कार्यक्रमासाठी यायला वेळ भेटणार नाही. तर राजन बोलतो आई तू बोलतेस ती बरोबर आहे, त्याने एवढ्या आग्रहाने बोलवलं असेल तर आपल्याला त्यांना कळवावंच लागेल की आपल्याला जमणार नाही म्हणून. त्यानंतर अन्नपूर्णाजी नयनताराला कॉल करतात, बोलतात हॅलो नयनतारा, तू एवढ्या आग्रहाने आम्हाला बोलवलं आहेस, पण काय आहे ना आज अचानक आज एक मीटिंग लागली आहे आणि त्या मीटिंगला खरं मला आणि राजेला दोघांनाही जावं लागणार आहे आणि आम्हाला यायला आज मला असं वाटतं वेळ होईल, जर वेळ आम्ही लवकर आलो तर आम्ही नक्कीच येऊ, पण जर वेळ झाला तर आम्हाला येता येणार नाही, तू समजून घेशील ना. तर तिकडून नयनतारा बोलते हो हो तसं काय नाही, मी समजून घेईल, असंही मला माहीतच आहे ना बिझनेसमध्ये ह्या गोष्टी चालू राहतात आणि तुम्हाला जर लवकर आला तर नक्कीच तुम्ही याल ना पार्टीला. तर इकडून आजी बोलते हो हो बरं झालं तू समजून घेतलंस, खरंच thank you, आणि जर आम्ही लवकर आलो तर नक्कीच येऊ आणि प्राजूला आमचे आशीर्वाद आणि शुभेच्छा नक्की दे असे बोलते. त्यानंतर ती बोलते ती बरं झालं ना नयनताराने समजून घेतलं असं बोलून तिला स्माईल करते आणि फोन ठेवते. त्यानंतर इकडे किचनमध्ये ना राधिका छान केक बनवत असते. ती बोलते मी आज छान केक राजूच्या बड्डेसाठी.
बनवणार.
मग ती साधना बोलते वाव छान, खरंच खूप छान बनवलं आहे तुम्ही ते केक. ती बोलते हो आता ना ह्या केकला मी छान डेकोरेट करणार आहे, कारण की माझी प्राजू खूप माझ्या आवडीची आहे, तिला खूप आवडेल हा केक असं बोलते. त्यानंतर ती केक बाहेर काढते. तो केक ना खरा असा छोटासा असतो पण तिने खूप प्रेमाने तो बनवलेला असतो. आणि इकडे कमळीची आई तिचं कौतुक करत असते, खरंच तुम्ही किती तिच्यावरती प्रेम करता ना, तिच्यासाठी तुमच्या हाताने केक बनवला आहे, खरंच खूप छान केक दिसत आहे असे बोलत असते. तर इकडे ती बोलते राधिका, हो तुला माहि तू माहिती आहे का ताई, आता ना प्राजूच्या कने जवळचे सगळे मित्रमैत्रीण, आईच्या जवळचे सगळे येणार आहेत ना गेस्ट, मग मी छान केक बनवला आहे, तिला नक्कीच आवडेल अशी ती बोलत असते. मी खूप प्रेमानं बनवलं आहे साधना ताई इथं केक, अशी बोलत असते. तेवढ्यातच किचनमध्ये येते नयनतारा. नयनतारा बोलते, काय चाललं हे, काय करतेस तू, हे आवरलं ना तुमचं सगळं? तर ती बोलते, हो हो आवरलं. तर हे काय केलं आहे? तर ती बोलते, मी ना केक बनवला आहे प्राजूच्या बड्डेसाठी. तर म्हणते, काय केक बनवला आहेस तू, आणि हा केक बनवला आहेस तू, तुला काय समजत नाही का गं, मला काय हवं असतं? तेवढ्यातच तिथे रोहित येतो आणि बोलतो, आई तुला एक मेहतांचा कॉल आहे आला आहे, त्यांना बोलायचं आहे तुझ्याशी. हे खरंच ना खरं कमळीच्या आईला वाईट वाटलेलं असतं की तिने जेवढा छान केक बनवला आहे तरीसुद्धा मॅडम तिला असं बोलत आहेत. तर ती बोलते त्याला की मी नंतर कॉल करेन, तू आत्ता जा इथं निघून. त्यानंतर तो निघून जातो आणि त्याने पाहिलेलं असतं की आपल्या बायकोला आई कशी बोलत आहे. त्यानंतर कमळीची आई तिच्याकडे पाहत असते, कारण की क नयनतारा बोलते की तुला तू जरा तरी म्हणजे मी तुला दर दोन दिवसाला सांगत असते की आपल्या स्टेटसनुसार वागायला शिक. हां, एवढा छोटासा केक तू केला आहे, अगं बड्डे कुणाचा आहे, प्राजू इनामदाराचा बड्डे आहे, कसा तो बड्डे ग्रँड बड्डे असणार आहे, आणि तू असला एवढा छोटासा बेसिकसा केक बनवला आहेस तू. हां, तुला म्हणजे काही गोष्टी समजतच नाही, मला काय हवं आहे तुला कधी समजणार आहे राधिका, असं तिला ओरडत असतात. तर राधिका बोलत असते, आई नाही हे ना असं नाही, अजून ना हा तर बेसिक आहे, मी ना जे ह्याच्यावरती खूप आयसिंग करणार आहे, डेकोरेट करणार आहे, त्यानंतर तू खूप छान दिसेल. तर तिकडे ती बोलते, अगं राधिका म्हणजे तुला मी काय सांगते ते समजत नाही, मी ना फाईव्ह स्टार हॉटेलमधून केक मागवला आहे बड्डेसाठी, हे तू जो केला आहेस ना साधा केक हा तुझ्याजवळच ठेव, असं बोलून ना ते केक असं ढकलून देतात आणि तिथून निघून जातात. इकडे फोनवरती ना राजन पोलिसांशी बोलत असतो बोलत असतो की मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जी माहिती दिली आहे त्यानुसार म माझी बायको आहे ना गौरी, ती तिचं एज जवळपास चाळीस असेल आणि माझ्या मुलीचा अठरा असेल, त्यामुळे तुम्ही ना लवकरात लवकर जेवढी माहिती दिली आहे तेव त्यानुसार तुम्ही नक्की त्यांना शोधा. आणि इकडे मात्र कमळीच्या आईला वाईट वाटलेलं असतं की राधिकाने एवढा छान केक बनवला आहे तरीही तिला त्या तशा बोलल्या आहेत. त्यानंतर अन्नपूर्णाजी बोलते, काय झालं समजलं का, कुठं आहे माझी सून नात? तर राजन बोलतो, अजून तर काही त्यांना समजले नाही. आणि हे सगळं वरतून ग्रॅनी ऐकत असते आणि ती बोलते, अरे म्हणजे ह्या मायालकांचा अजून तपास चालू आहे आणि मला हे माहितीच नव्हतं. तर इकडे आजी देवाला बोलत असते, हे देवी आई माझ्या सुनेला आणि माझ्या नातीला लवकरात लवकर आमच्याजवळ आणून दे, अशी बोलत असते. आणि बोलते, जर पोलिसांनी जर शोध माझ्या आधी त्या दोघींना जर शोधून काढलं तर माझ्या अनिकाच्या नावावर ती प्रॉपर्टी होणार नाही, आणि असं झालं तर मी, रागिनी आणि माझी अनिका तिघीजणी रस्त्यावर येऊ, असं ती मनातल्या मनात बोलत असते. आणि इकडे राजन मात्र देवाला नमस्कार बोलत असतो, हे देवी, माझी गौरी आणि माझी मुलगी लवकरात लवकर आमच्या घरी परत येऊन दे, असं तो नमस्कार वरून बोलत असतो. इकडे किचनमध्ये काय चाललेलं असतं माहिती आहे का, की ब कमळीची आई स्वयंपाक करत असते आणि तेवढ्यातच तिथं येतो ऋषी. ऋषी बोलतो, खरंच तुमच्या हाताला किती छान चव आहे ना, किती छान तुम्ही स्वयंपाक करता, खरंच तुमच्या घरातल्यांना किती लकी असतील ना, त्यांना रोज रोज हा स्वयंपाक खायला भेटत असेल. तर इकडे राधिका पण बोलते, हो खरं बोलते ऋषी तू, तिच्या घरचे खूप लकी असतील, त्यांना असा छान स्वयंपाक खायला मिळत आहे. तर मात्र हे ऐकून मात्र कमळीच्या आईला वाईट वाटलेलं असतं आणि तिच्या डोळ्यातून पाणी येतं आणि ती शांत होते. हे बघून हे दोघे जरासे शॉक होतात, कारण की तिला आठवतं की कसे कमळीला तिचे आबा चारत असतात, तिला ठसका लागल्यानंतर Kamali पाणी नेऊन देत असते आणि तिला आठवतं की माझ्या आता घरचे कोणच माझ्याजवळ नाहीत, म्हणून ती अशी शांत झालेली असते. आणि ते पाहून ह्या दोघांना खरं आश्चर्य वाटतं, काय झालं, ह्या का शांत झाल्या आहेत, माझं बोलणं आट आवडलं नाही का? आणि त्यानंतर तिला आठवतं की कसं आबांना अटॅक आलेला असतो आणि ते हातामध्ये हात घेऊन वचन घेतात की कमळीला आता तू पाठीमागे बोलवणार नाहीस, हे सगळं तिला आठवलेलं असतं आणि म्हणूनच ती अशी शांत झालेली असते, कारण की आता माझ्याजवळ कोणच नाहीत, माझे आबा नाहीत, माझी Kamali नाही, म्हणून ती शांत झालेली असते. तेवढ्यातच ते ऋषीच्या लक्षात आलेलं असतं आणि ऋषी बोलतो, काय झालं, तुम्हाला आवडलं नाही का मी असं बोललेलं, माझ्या बोलण्याचा राग आला का तुम्हाला? तिचे डोळे पुसत बोलते, नाही तसं काही नाही, मला तसं नव्हतं म्हणायचं. म्हणून ती बोलते, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, माझं तसं काही बोलणं नव्हतं, असं बोलते. तरी मात्र राधिकाला समजलेलं असतं की नक्कीच यांना वाईट वाटलं आहे आणि ते शांत झालेले आहे. तेवढंच तिथं प्राजू आलेलं असते आणि बोलते, हे बोलते राधिका, अगं तुझं आवरलं नाही का अजून? तर बोलते प्राजू, अगं वहिनी तू माझा ज्वेलरीचा सेट कुठं ठेवला आहेस? तर ती बोलते, काय तुझ्या लक्षात राहत नाही बघ, तुझा ज्वेलरीचा सेट आहे ना कपाटामध्ये खालच्या ड्रॉवरमध्ये ठेवला आहे मी. तर इकडे कमळीची आई बोलते प्राजूला, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा हं. मग ती तिला नमस्कार करते आणि ती बोलते, असून दे असून दे, बोलते छान छान वाढदिवसाच्या खूप छान शुभेच्छा असं बोलते. त्यानंतर ऋषी बोलतो, जा आता आवर जा पटकन, गेस्ट येतील असं असं बोलून ते तिथून निघून जाते. त्यानंतर ऋषी डबल म्हणतो, खरंच तुम्हाला आवडलं नाही का, तुम्हाला माझा राग आला आहे का, खरंच मला माफ करा, मला असं बोलायचं नव्हतं, असं बोलून ऋषी निघून जातो. आणि राधिका बोलते, काय झालं साधनाताई, तुम्हाला कोणाची आठवण झाली का? तर ती बोलते, नाही तसं काही नाही, पण आपल्या बायकांना सवय असते का कौतुक ऐकून घ्यायची, माणसानी खाली तोंड घालून पूर्ण जेवण खाल्लं की आपण समजून जायचं स्वयंपाक चांगला झाला आहे. तर हे ऐकून राधिका म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, आता ना मी कोशिंबीची तयारी करते, असं बोलून ना ती तिथून निघून जाते. आणि ही मनातल्या मनात विचार करत असते की ऋषीबाबा किती चांगले आहेत, त्यांना असं मी वाईट वाटलं माझ्या बोलण्याचं, तरी ते बोलले की तुम्हाला वाईट वाटलं का माझं, खरंच किती चांगले आहेत ना घरचे सगळे, आणि ही राधिका तर किती छान आहे, तिने लगेच मला विचारलं की तुम्हाला कुणाची आठवण आली आहे का, खरंच घरातले खूप छान आहेत सगळे, पण मी तुम्हाला सगळ्यांना कसं सांगू की माझ्या माझी Kamali ही माझ्या जेवणाचं खूप कौतुक करायची, तिला खूप आवडायचं माझं जेवण, पण मी कुणाला सांगू शकत नाही. मी आता खरं इथं माझ्या कमळीला शोधायला आले मुंबईमध्ये, पण ती मला कुठेच सापडत नाही. कुठं असेल माझी Kamali, काय खात असेल, कुठं असेल ना माझी Kamali ह्या विचारामध्ये असते. राधिका तिला विचारत असते की आता तुम्ही काळजी करू नका हं, छान स्वयंपाक झाला आहे, आता ना मी बाकीचं आवरून घेते, असं बोलून तिथून निघून गेलेले असते. आणि ही मात्र स्वतःच्या कमळीच्या विचारात असते, माझी Kamali मला कधी भेटेल, कधी सापडेल, खरंच ती मुंबईमध्ये मी तिला कुठं शोधणार आहे, अशा विचारामध्ये कमळीची आई असते. आणि इकडे मात्र मस्तपैकी Kamali आवरून ऑटोमधून आलेली असते, छान ड्रेस घातलेला असतो, आनंदामध्ये हसते, मस्त दिसत असते, तिचा ड्रेसही छान असतो. त्यानंतर तिचे छानपैकी डोळे वगैरे दाखवलेले आहेत आणि तिचं एंट्री छान दाखवली आहे. आणि निंगी ना तिच्याबरोबर आले असते पाठीमागून आणि ही ना ती स्वतःच्या विचारामध्ये गाडीतून उतरते, निंगी पाठीमागून बघते, हे काय, ही मला न चल म्हणताच पुढे गेली, असं बोलून निंगी तिच्या पाठीमागून घरात आलेली दाखवली आहे. आता पुढच्या एपिसोडमध्ये एवढा ट्विस्ट दाखवला आहे, कारण की आता ह्या दोघी घरामध्ये आल्यानंतर कमळीची आई ह्या दोघींना पाहणार हे आपल्याला दिसत आहे. कारण की त्या जेव्हा घरातून आत येतात तेव्हा खिडकीतून कमळीच्या आईला निंगी आणि Kamali दिसलेली असते. आता आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये कळेल कमळीलाही त्याची आई दिसेल का, त्या दोघींचं बोलणं होईल का, त्या दोघींची भेट होईल का. हा इंटरेस्टिंग पार्ट पाहण्यासाठी आपल्याला नक्कीच उद्याचा एपिसोड पाहावा लागेल. हा एपिसोड इथं संपतो.